नमस्कार मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे आमच्या सर्वात पहिला लॉंग व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग थोडा खास आहे, कारण मला माझ्या सासऱ्यांकडून खास आमंत्रण आले डिनरसाठी. आणि काय सांगू, आजच्या डिनरचा स्पेशल मेनू आहे बिर्याणी. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे सासऱ्यांनी व त्यांच्या मुलांनी म्हणजेच माझ्या मेवण्यांनी ती स्वतः दोघांनी एफर्ट्स टाकून ती बिर्याणी बनवले. सासूबाई आमच्या डेकोरेशनमध्ये खूप बिझी होता, फराळ वगैरे भरपूर चालू होतं, त्याच्यामुळं ह्या दोघांनी खास, तेही अगदी मनापासून प्रेमाने आमच्यासाठी खास ती बनवलेली बिर्याणी आहे. तर ती कशी झाले, काय झाले, तर चला मग पाहूया आजचा हा स्वादिष्ट व प्रेमाने भरलेला हा बिनर बिर्याणी.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
बिर्याणी डिनर व्लॉग. काय खायला चाललो आपण?
बिर्याणी.
कोणाकडची?
उसको सांस तो लेने दे बे.
कुणी दिले इन्व्हिटेशन?
सासरवाडी तुझी.
<laughs> गाडी इथे लावली, ऑफिसवरून आलोय आम्ही आत्ता. त्या लॉर्ड ऑल्टोमध्ये सासरवाडीला निघालोय. नमस्कार, आत्ता निघालोय आम्ही. पाऊस आहे हो थोडासा, त्याच्यामुळे लॉर्ड नाही होतोय. हा, आणि बिर्याणी रेडी आहे.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
होय का? कसे आले? पार्थराज, बिर्याणी कशी आली?
बिर्याणी एकदम भारी झाली आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हो का?
हा, ते एकदम तुम्ही खाताल ना, स्मोकी फ्लेवर आहे त्याला. ते मागच्या वेळेसारखं नाही.
बर.
प्रॉपर जेवढा हवा तेवढा स्मोकी फ्लेवर आहे त्याला.
आलो आलो, आम्ही रस्त्यातच आहे.
या या, कुठपर्यंत आले?
<laughs> सर्व्हिस रोडलाच आहे.
हा का?
सर्व्हिस रोडला असतंच रे, अर्धा तास इथंच जातो.
त्या टर्न पास आहे का खाली?
हो, अंडरपासला.
त्यामुळे या बघा.
बर
हॉटेल टाईप झाली म्हटली.
बर बर, चालतंय. आल्यावर भेटू मग आपण.
या या या.
संपवतो आम्ही मग.
हा, संपवा ना.
<laughs> चालेल चालेल, बाय.
हा, चला.
पोहोचलो आता फायनली. डेकोरेशन बघा कसं केलंय मस्तपैकी, दिवाळीची तयारी. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, या.
पार्थराजे.
Welcome welcome.
काय मग, कशी आली बिर्याणी?
भारी एकदम.
एक नंबर, एक नंबर. चला.
चला. यामध्ये आहे बिर्याणी. वा वा, मस्त दिसते.
ही दुपारी बनवली आहे. तुम्ही येणार म्हणून दुपारी आम्ही बनवलेली, फारच थोडी संपली आणि ही आता भरपूर राहिलेली आहे. आता ही तुम्ही संपवायची.
हे आमच्या ताब्यात आहे, आहे का ना मॅडम?
इकडे चिकन रस्सा आहे.
वा वा वा, आपण मस्त झालंय. हे दोघांनी बनवलंय.
हो, आम्ही दोघं आहे.
सासऱ्यांनी आणि पार्थराजे आमचे मेहुणे आहेत.
रसा नाही, रस्सा.
आज सासूबाईंना थोडा आराम आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा आर्यन, काय चाललंय? बिर्याणीचा हप्ता झाला?
नाही अजून.
नाही झाला? दुपारी खाल्ली होती ना?
दुपारी खाल्ली, दुपारी.
कशी आली ती बिर्याणी, कशी आली? मस्त आहे ना?
हो, एकदम.
आर्यन, तुला मी काय विचारलं, एक हप्ता झाला का? बघा पार्थ काय म्हणतोय.
हफ्ता नाही, वन स्ट्रोक खाल्ली तरी बिर्याणी.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो, लुच्चा.
अभ्यास करते पोरग.
माझा अभ्यास करतोय तो.
जी फुलं आहेत ना, फुलं वेस्ट न करता मी ती सुकवली आणि मिक्सर मध्ये बारीक करून त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग टाकून साजूक तूप घालून त्याचं घरी होममेड तूप तयार साजूक तूप घालून त्याचं घरी होममेड तूप तयार केलंय.
होममेड आहे का?
हा, होममेड आहे.
वा वा, मस्त, इको फ्रेंडली.
बिर्याणीचं वजन चाललंय, किती राहिली आणि किती संपली ते. ह्याचं वजन किती आहे पातेल्याचं?
पातेल्याचं 483 ग्राम.
ओके.
आणि आता बरीचशी म्हणजे थोडीफार संपलेली आहे.
2200 पर्यंत.
500 करावा जा, म्हणजे 700 जवळपास.
ओके, ते 2200 पर्यंत तेच ना.
2200 ग्राम म्हणजे 2 किलो आत्ता आहे शिल्लक आणि 1/3.
2 किलो आहे. आणि कितने आदमी है? एक, दो, तीन, मैं चार और एक सासूमा, पाच.
5 जण.
मॅडमचं काय चाललंय?
5.
नॉनव्हेज खाण्याआधी जरा थोडंसं इको फ्रेंडली धूप.
म्हणजे 3 किलो.
ना, ही 1 किलो गेली असेल, 3 किलो होती म्हणजे.
छान वास येतोय.
किती वेळ चालेल हे इको फ्रेंडली?
काय माहिती.
हे छान आहे, पण ह्याने काय त्रास होणार नाही.
नाही होते. गावाला सकाळी सकाळी वास येतो ना तो उठल्यावर तसा येतोय.
मस्त आहे ते.
पेटवलीस पण येतोय का वास?
हम्म. हे काय येतोय, मस्त येतोय. अजून खर्च आहेत पप्पा.
डिझाईनची थाळी नाही का आपण बघितली होती ती.
ओवाळायची.
मस्त गरम होते आता बिर्याणी. बिनवाली दिवाळीची सजावट. किती नारळ आहेत?
20-25 असतील.
गावावरून?
हा, शेतातले हो, स्वतः.
तुम्ही सोडले स्वतः? वा.
एक एक नारळ बघा कसा आहे.
मस्त साईज आहे. घरचं ते घरचंच शेवटी. वा. मस्त आहे. काय साईज आहे ना.
हो, एक नंबर साईज.
घरगुती एकदम Chemical free.
हो. बाणवली जातीचे नारळ आहेत.
अच्छा, मस्त आहे. आपण शेताचे पण टाकू ना लॉक्स पुढे जाऊन.
टाकू ना.
या उद्या बिर्याणीचं ताट. हा हा, गरम गरम अशी लेग पीस आलं मला. वा.
आणि दहीवाली कोशिंबीर.
ही ना?
हा.
वा.
रस्सा.
रस्सा पण. तर टेस्ट करून बघू आपण. सासऱ्यांचं पण आले ताट. <laughs> खुशी खुशी चेहऱ्यावर. बिर्याणी म्हणजे बिर्याणीच लव.
कशी झाली बिर्याणी?
वा, एकदम हॉटेल टाईप, मस्त. Pure love, pure biryani.
जान दे देंगे इसके लिए.
Made by सासरे हुआ. मॅरिनेशन पण मस्त आलं एकदम.
ओके.
एकदम ज्युसी पीस. खरंच पण लाजवाब. आता मॅडमचं बघू आपण. कसं आहे मॅडम टेस्ट? मस्त आहे ना?
खूप मस्त, डायमंड सारखी सेम. 3 तासाची मेहनत आहे.
<laughs> अजून एवढी आहे. <laughs> मस्त आले.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मॅडम चालले अजून.
चिरोडा.
गाईस, आता आम्ही परत आमच्या घरी निघालोय. बिर्याणी वगैरे एकदम फस्त गेली. बकासूर सारखे आम्ही दोघं तुटून पडलो, आहे का नाही? कशी होती बिर्याणी?
खूप भारी.
खूप मेहनत घेतली त्या लोकांनी. त्यांचा ऍक्च्युली आग्रह होता दुपारपासूनच आम्ही यावं, पण ऑफिसमुळे पॉसिबल नव्हतं. आणि अगेन फ्रायडे पासून दिवाळी वगैरे स्टार्ट होते, सो नॉनव्हेज आमच्या सासूबाईंना चालत नाही, एकदम स्ट्रिक्ट आहेत ते.
नाही, इव्हन आपण पण नाही खात आठवडाभर.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
म्हणजे आम्ही नाही खात आठवडाभर. आणि त्याच्यानंतर सासूबाईंच्या हाताचे ओले बोंबील आणि कोळंबीचा रस्सा, हा हा तुफान. पण आता ते इम्पॉसिबल आहे, कारण त्याच्यानंतर दिवाळीनंतर त्यांचे मसवडचे गट बसतात आणि ते चालतील 3-4 नोव्हेंबर पर्यंत.
आपकी तरह मैं भी मायूस हूँ, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
तोपर्यंत तर आम्हाला सहन होणार नाही, त्याच्यामुळे आजच प्लॅन केलता सासऱ्यांनी आणि मेवण्यांचे दोघांनी मिळून. सासूबाई तर दिवाळीच्या कार्यक्रमात पूर्णपणे बिझी होत्या, त्याच्यामुळे त्यांनी नॉनव्हेजला टच पण नाही केलं दुपारी.
खाऊन घेतला भरपूर.
हा, आम्ही आता या टायमिंगला पूर्ण फस्त करूनच काम कार्यक्रम एकदम संपूर्ण झालोय.
लिटरली हलता येत नाहीये.
चालून चालून येतं. आता परत उद्या ऑफिस आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. Thank you.
Thank you, bye.